Navi मुंबईत एक अशी घटना घडली आहे जी ऐकून अंगावर काटा येईल. एक परदेशी तरुण जो मित्राच्या लग्नासाठी नवी मुंबईच्या सानपाड्यात आलेला. तो आल्यानंतर मित्राचं लग्न तर झालं, पण हा तरुण काही माघारी परतलाच नाही. रविवारची ही घटना आहे ज्यावेळी सानपाड्याच्या सेक्टर एक मध्ये पहाटे पावणे दोन वाजता एक परदेशी तरुण रक्तबंबाळ अवस्थेत आश्रयासाठी साईराज कॉम्प्लेक्स सोसायटीत पोहोचला. त्यावेळी तो काही जण त्याचा पाठलाग करत असल्याचं तो सांगत होता. शिवाय तो प्रचंड घाबरला होता. त्यानंतर तो भिंतीवरून उडी मारून दुसऱ्या सोसायटीत गेला. त्याची जीव वाचवण्याची धडपड सुरू होती. यासाठी त्याने लिफ्टमधून वर जाण्याचा प्रयत्न देखील केला. त्याला चालणं अशक्य झाल्यानं तो कोसळला आणि आता त्याचा मृत्यू झालाय. पण मंडळी, हा तरुण नेमका कोण, त्याच्यासोबत नेमकं काय घडलं, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. तर नवी मुंबईत मित्राच्या लग्नासाठी स्वीडनहून आलेल्या पंचवीस वर्षीय Alde एडवर्ड या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रणय शहा यांच्या लग्नासाठी वाशीतील रघुलीला मॉलमधील बँक्वेट हॉलमध्ये तो आला होता. लग्न झाल्यानंतर एल्डे मित्रासोबतच बाहेर गेला. त्यानंतर त्याने मद्यपान केलं. पुढे पुन्हा लग्नाच्या ठिकाणी माघारी परत येताना तो रस्ता चुकला आणि थेट रविवारी पहाटे sanpada सेक्टर एक मध्ये त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. पोलिसांच्या माहितीनुसार एल्डे एका इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून खाली पडला आणि गंभीर दुखापतींमुळे त्याचा मृत्यू झाला. शिवाय एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो सोसायटीच्या गेटवरून उडी मारून आत जाताना दिसत आहे. पोलिसांचा असा अंदाज आहे की तो दारूच्या नशेत होता आणि त्यामुळे तो खाली पडला असावा. मात्र सोशल मीडियावरील एका पोस्टनुसार काही जण त्याचा पाठलाग करत होते. त्यामुळे जीव वाचवण्यासाठी एल्डे साईराज कॉम्प्लेक्स सोसायटीच्या सुरक्षा भिंतीवरून उडी मारून आत आला आणि उडी मारताना त्याला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर त्याने लिफ्टमधून वर जाण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पायऱ्यांवर कोसळला. त्याच्या पोटातून रक्तस्राव सुरू होता. या अवस्थेतही तो लोकांशी बोलत होता आणि मी ठीक आहे, फक्त पायाला दुखापत झाली आहे असं तो सांगत होता. त्यावेळी तिथल्या नागरिकांनी पोलिसांना फोन करून माहिती दिली, परंतु पोलिसांनी मदत करण्यात हलगर्जीपणा केला असा आरोप सध्या तरी केला जातोय. एक पोलीस अधिकारी घटनास्थळी आल्यावर नागरिकांनी त्याला तातडीने वैद्यकीय उपचारांची गरज असल्याचं सांगितलं. त्या अधिकाऱ्याने काहीही झालेलं नाही, त्याच्या नाकाचा गुळाणा फुटला असेल अशी दुर्लक्ष करणारी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे एल्डेला रुग्णालयात नेण्यात उशीर झाला आणि वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे त्याचा जीव वाचवता आला नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. मंडळी, ही घटना घडत असताना रहिवाशांनी अनेक वेळा पोलीस हेल्पलाईनवर फोन केले, परंतु अर्धा तास कोणताही प्रतिसाद आला नाही. त्यानंतर त्यातल्याच दोन रहिवाशांनी थेट sanpada police स्टेशनला जाऊन मदत मागितली, पण पोलीस स्टेशनमध्ये एकही अधिकारी उपस्थित नव्हता. काही पोलीस वरच्या मजल्यावर झोपले होते. त्यांनी नागरिकांनाच उलट सुनावलं.
की जखमी असेल तर रुग्णवाहिकेला कळवा, इथे का आलात? यानंतर संजय मालमे आणि इतरांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास कठाळे यांना फोन केला, परंतु त्यांनीही कोणताही प्रतिसाद दिला नाही. शेवटी पोलिसांनी एल्डेला रुग्णालयात नेलं, पण सकाळी दहा वाजेपर्यंत त्याच्यावर योग्य उपचार झाले नाहीत. त्यानंतर त्याला सायनच्या टिळक रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान सानपाड्यातील रहिवाशी संजय मालमे यांनी फेसबुकवर मोठी पोस्ट लिहून पोलीस आणि वैद्यकीय व्यवस्थेवर गंभीर आरोप केलेत. त्यांच्या मते एक परदेशी तरुण आपल्या देशात मदतीसाठी तडफडत होता, पण पोलीस आणि आरोग्य यंत्रणा पूर्णपणे निष्क्रिय ठरली. तो स्टॉकहोमचा असल्याचं तो सांगत होता. त्याच्या हातावर मेहंदी होती आणि पोशाखावरून तो लग्न सोहळ्यातून आल्याचं दिसत होतं. लिफ्टमध्ये, पायऱ्यांवर, जमिनीवर रक्त पसरलेलं असताना नाकाचा घुळणा फुटला असेल असा पोलीस अधिकाऱ्याचा निष्कर्ष संतापजनक होता. रुग्णालयातही सहा तास उपचार न मिळाल्याने त्याची अवस्था अधिकच गंभीर बनली. पोलिसांनी फक्त एफ आय आर दाखल करून आपली जबाबदारी संपवली आणि डॉक्टरांनीही वेळेत उपचार न केल्यामुळे त्याचा जीव गेला. संजय मालमे यांनी या मृत्यूला व्यवस्थेने केलेला खून म्हटलंय आणि जबाबदाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. प्रणय शहा यांनाही जेव्हा एल्डे जखमी असल्याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी त्वरित तक्रार नोंदवली. मंडळी, शेवटी ही संपूर्ण घटना अनेक प्रश्न निर्माण करते. एल्डेचा मृत्यू खरोखर अपघाती होता का? तो चौथ्या मजल्यावरून पडला की कोणीतरी पाठलाग करत असल्यामुळे तो पळत होता? पोलिसांची अनास्था, विलंबित वैद्यकीय उपचार आणि नागरिकांच्या आरोपांमुळे या प्रकरणाची दिशा पूर्ण बदलू शकते. बाकी सध्या तरी या सर्व प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून काय सत्य काय समोर येतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, व्यवस्था, पोलीस आणि हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे मृत्युमुखी पडलेल्या एल्डेच्या मृत्यूला नेमकं जबाबदार कोण आहे? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.